या कुडकुडत्या थंडीमध्ये किंवा पावसाच्या दिवसामध्ये गरमागरम असं तोंडाला चव देणारं काहीतरी चटपटीत प्यावंसं वाटतं. तर आज आपण खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत हॉटेलसारखं गरमागरम असं मिक्स व्हेज सूप. यामध्ये मी साहित्यांचं योग्य प्रमाण आणि त्यासोबतच काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, म्हणजे आपलं हे मिक्स व्हेज सूप एकदम असं हॉटेलसारखं होईल. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, अनिक्षा's रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा इथे मी सगळं साहित्य घेतलंय, पण एकदम बारीक चिरून घ्यायचं. तर बघा दोन ते तीन चमचेच्या प्रमाणामध्ये घेतले, पण मी एका छोट्या छोट्या वाटीमध्ये घेतले. तर बघा इथे एकदम बारीक चिरलेला कांदा घेतलाय, त्याचसोबत बारीक चिरलेली ढोबळी मिरची, एकदम बारीक चिरलेला कोबी सुद्धा घेतलाय आणि एकदम बारीक चिरलेला त्यासोबत गाजर घेतलेला आहे. इथे बघा जेवढ्या भाज्या घेतल्या त्या एकदम बारीक चिरायच्या, म्हणजे त्या सूपमध्ये खाताना खूप छान लागतात. त्याचसोबत अर्धा चमचा बारीक किसलेलं आलं घ्यायचे, चवीप्रमाणे मीठ, तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे, त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची, त्यासोबत मिरी पावडर आणि तमालपत्र घेऊयात. आता सुरुवात करूया. पहिल्यांदा इथे गॅस चालू करूयात. यावरती आपण कढई ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालूया. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर घालू शकता. तर आता गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये आपण एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालूयात छोटासा. तो आपल्याला जस्ट फ्राय करून घ्यायचा आहे अर्धा मिनिटसाठी. आता आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा बारीक खिसलेलं आलं घालूयात आणि याला सुद्धा एक ते दीड मिनिटासाठी परतून घेऊयात तुपामध्ये. त्याचसोबत यामध्ये आपण ज्या बारीक चिरलेल्या गाजर, कोबी, त्यासोबत ढोबळी हे यामध्ये घालूयात आणि याला सुद्धा यामध्ये परतून घेऊयात. त्याचसोबत यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चार ते पाच मिनिटासाठी याला सतत हलवत मीडियम फ्लेमवरती आपण परतून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला भाज्या फक्त फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर बघा यामध्ये आपण दोन तमालपत्र घालूयात आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघा चार ते पाच मिनिटांनी व्यवस्थित सगळ्या भाज्या फ्राय झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण साधारणपणे एक ते दीड ग्लास पाणी घालायचे. तर बघा इथे मी साधारणपणे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आपण थोडीशी म्हणजे एकदम पाव चमचा मिरी पावडर, काळी मिरी पावडर आणि त्यासोबत चवीपुरतं मीठ घालायचे, म्हणजे ते सूपमध्ये खाताना खूप छान लागतं.
तर बघा व्यवस्थित मिक्स करायचे आणि यावरती झाकण ठेवून आपण याला एक उकळी आणून द्यायची. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे एकदम. तोपर्यंत आपण इथे कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवूयात. तर बघा इथे तीन ते चार चमचे पाणी घातलेलं आहे कॉर्नफ्लॉवरमध्ये आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर डायरेक्ट कॉर्नफ्लॉवर अजिबात टाकायचं नाही सूपमध्ये, हा शॉर्टकट अजिबात वापरायचा नाही, नाहीतर यामध्ये सूपमध्ये आपल्या गाठी तयार होतात आणि आपलं सूप बिघडू शकतं. तर बघा पाण्याला उकळी आलेली आहे सूपच्या. आता यामध्ये आपण जे कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली ती ते यामध्ये घालायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण जे कॉर्नफ्लॉवर वापरलं आहे ना त्यामुळे आपल्या या सूपला दाटसरपणा आणि एक संदपणा येतो आणि चवीला हे सूप खूप छान लागतं. तर बघा असं जास्त पातळ आणि जास्त घट्ट पण नसावं, या कन्सिस्टन्सीमध्ये ते असायला हवं. आता यामध्ये आपण एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता गॅस बंद करायचा आहे. तर बघा गरमागरम इथे आपलं मिक्स व्हेज सूप तयार झालं आहे. हॉटेलपेक्षा सुद्धा घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही हे मिक्स व्हेज सूप बनवू शकता. थंडीच्या दिवसामध्ये किंवा आजारी असल्यावरती हे तोंडाला चव देणार असं मिक्स व्हेज सूप तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कशी झाली रेसिपी ते मला नक्की कळवा. धन्यवाद.